जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो.
आणि मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर. तर बघा आता लागलेलो होतो स्वयंपाकाला आणि आज नवीन असं मस्त असा बेत आहे. तर लई दिवसानंतर आहे. तर चक्की आणलेली होती मम्मीने त्यांनी, तर वक्तीच्या आत्याने दिली होती हा ताई.
हा वक्तीच्या दिन आपल्याला चक्की दिली होती आणि आज आपल्याला त्याचे मस्त पैकी असे गणे बनवायचे. तर म्हणलं चला लगेच व्हिडिओला सुरुवात करूया.
दमन दमन कापा खाली गोल गोल, हा तशी.
कवळी बर मस्त
हम्म. तर बघा आता आपल्याला मस्त अशी चक्कीचे गणे बनवायचे. तर म्हणलं चला आपल्या गाण्याला सुरुवात करूया आणि व्हिडिओ पण आमचा शेवट लोक बघा का आमच्या गाण्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो. तर बघा आता एकदम मस्त अशी बारीक आपल्याला चक्की कापून घ्यायची आहे. तर कवळी ना.
आणि कवळी एकदम, त्याच्यामुळं हे बघ ना एकदम कवळी कवळी आणि कवळी चक्कीचे गणे एकदम भारी होते. तर बघा आपल्याला एकदम, जर जास्त जर निब्बर असले ना तर मग याची जे वरची साल्ट ते काढून घ्यावं लागते, तशी काही गरज नाही पडणार. आणि आपल्याला ही चक्की म्हणजे मस्त अशी बारीक कापून घ्यायची.
तर बघा म्हणजे चक्कीचे गणे म्हणजे पराठे पण म्हणतात कोणी कोणी, तर पण आपली गावाकडची भाषा म्हणजे गणेश, तर आपली इकडे गणेश म्हणत राहते का होतई, कोणी धपाटे म्हणतं,
हा कोणी धपाटे म्हणतं, कोणी पराठे म्हणतं, जास्तीची अलग अलग पद्धत आहे की नाही.
त्याची हा तेच त्याची अलग अलग पद्धत. तर बघा आपल्याला चक्की कापूस तर आहे ना मसाला काढून घ्यायचा आहे.
आवाज
तर म्हणलं मिरच्या ते निसून घेते मी तरलो.
तर चक्कीला आहे ना कविता किती मोठी मिरच्या घाल बर का, कारण आपल्याला गणे बनवायचे आहे ना, तशी पण हा ना मग चवदार होते जास्त मिरची ते घातलं का मग चरचरीत.
हा आणि एकदम चरचरीत झालं पाहिजे मस्त असं. हे मिरच्या तिखट आहे का लई?
हा म्हणजे बऱ्यापैकी तिखट आहे.
हा तरी पण मग चरचरीतच झालं पाहिजे.
हम्म हा ना मग
लसूण ते निसून घेते लगेच.
हा लगेच मस्त.
तर बघा मसाला पण काढून घेतलेला आहे एका ताटामध्ये आणि जिरे आणि लसूण थोडा जास्त घालायचा म्हणजे चवदार लागते. तर मिरच्या पण आणि मीठ पण घेतलेलं आहे आपल्याला जेवढं लागत तेवढं. ते झाली का कापून?
हा हा हे काय थोडं राहिले ना अजून,
थोडीच राहील का? हा चल पीठ मग तरलो.
चूल पेटवून घेईन तोपर्यंत.
तर बघा मस्त अशी आपली चक्की पण आपण एकदम बारीक तुकडे केले बघा, एकदम म्हणजे कवळी पण आहे आणि त्याची काही पाट काढलेली नाही आम्ही, तर एकदम कवळी असल्यामुळे ती पटकन शिजणार आहे. इकडं कवितानी चूल पण पेटवली आणि कढई पण ठेवलेली बघा. थोडीशी कोथिंबीर घेतली कापून, हात चांगली धुवून घे ना.
चक्की धुवून घेते ना एकदा.
मग कसं धुतल्यावर आहे ना थोडंसं पाणी राहतं ना त्याला, तर मग त्याच्या पाण्यामध्ये मस्त अशी शिजून जाते चक्की.
हा त्याला
धर. तर बघा सगळे चिल्लर पार्टी बसलेले आहे तिकडं, आपलं छोटं पिल्लू खेळू पण राहिलं आणि ऋतुजा पण आलेला आहे. आरा होमवर्क झाला का? घेन मग करून आवर ना. कविता शितुडे यायला लागले का?
हा ना, पाऊस यायला लागला. काही नाही, घेऊ पटकन आवरून.
हा ना, पाऊस येऊ राहिला शंभू. पडू राहिले का?
तर बघा आपलं तेल पण चांगलं तापलं आणि जिरे मस्त लाल होऊन द्यायचे. आणि आपण चांगलं एक पाण्याने मस्त अशी चक्की पण धुवून घेतलेली आहे. जिरे चांगले लाल झाले का त्याच्यानंतर आपल्याला चक्की टाकायची आहे.
तर बघा पूर्ण चक्की कवितानं काढून घेतलेली आहे, म्हणजे पूर्ण कढईमध्ये. आणि
तर बघा आपण मसाला काढला होता आणि मसाल्यामध्ये मीठ पण काढलं होतं आपल्या जेवढं लागत तेवढं. तर याच्यातलं अर्ध मीठ आपल्याला चक्कीमध्ये टाकायचंय चक्की शिजायला.
मिठाने कसं पटकन चक्की शिजल्या जाईल. हलून घे कविता चांगली.
हा आणि त्याला मिठामध्ये तेव्हा चक्की शिजत यावं कवळी ना,
हा ना, मग कवळी ना ग ती, पटकन शिजल्या जाईल. चक्कीची भाजी पण एकच नंबर लागते बरं का.
भाजी पण छान लागते.
म्हणजे आपल्याला सुरुवातीला भाजीच बनवून घ्यायची चक्कीची चटणी सारखी आणि नंतर गणे बनवायचे.
हा
तर बघा चांगली अशी आपल्याला चक्की परतून घ्यायची.
आणि आता दिसते दिसते पहा किती मोठी, पण परतलीच नंतर सगळी म्हणजे कमी होईल.
तर बघा आपल्या चक्कीचा कलर थोडासा नॉर्मल बदललेला आहे, कारण आपण तेला मिठामध्ये थोडीशी परतलेली ती आणि कोथिंबीर पण टाकलेली त्याच्यात. आपल्याला झाकण ठेवून आणि चांगली मस्त अशी चक्की शिजून द्यायची आहे.
झाकण ठेवायचं त्याच्यात. तर बघा म्हणलं चक्की शिजूस तर मसाला वाटून घ्या. तर ते लगेच लागलेला आहे मसाला बारीक करायला. आणि मस्त असं आपल्याला मिरची ते एकदम बारीक करून घ्यायची आहे.
पावसाचं लय वातावरण तयार झालं ग.
हा ना, पाऊस पण येतो काही करून.
हा ना, पटापटा वाटून घ्यावं लागणार. काय झालं?
हा काल शंभू.
आपली चक्की पण शिजत आलेली असन, झाकण काढून बघते. ते झालं का मसाला वाटून?
हा थोडं बाकी.
हे बघा आपल्या चक्कीला पाणी पण सुटलं आणि चक्की भरपूर अशी म्हणजे तो आता पाचच मिनिटात आपली चक्की पूर्ण शिजून जाईल. हे बघा चक्कीचा कलरच बदलला ते,
हा मग
पाणी सुटलं त्याला मिठाचं. डबल झाकण ठेवून देत मग अजून चांगली शिजून.
हा लगेच मसाला टाकून दे.
हा मसाला टाकून घेता येईल मग.
कविता शिजली का ग आपली चक्की?
शिजली बघा,
धर मग मसाला टाकून दे लगेच बरं का.
हे बघा किती भारी शिजलं.
शिजली का? हा फक्त थोडीशी पाट बाकी आहे त्याची शिजायची,
बघा आपली चक्की पण थोडीशीच राहिली ती शिजायची, पाठीमागच्या भाग तिचा पाट. तर मसाला पण टाकून घेतला आणि मसाल्यामध्ये पण चांगली परतन कळत आहे.
चांगली एकदम परतून द्यायची. आणि थोडंसं नॉर्मल आहे का म्हणजे ती ताट हे करून टाकणार, त्याला मसाला आहे ना थोडा.
काय
आणि आपल्याला याला म्हणजे पाणी वापरायचं नाहीये बरं का.
पाणी नाही टाकायचं त्याला, पाणी अजिबात नाही टाकायचं, कारण की त्याला मिठाच्याच पाण्यामध्ये शिजून गेली ती.
हं.
आणि आता मसाल्याच्या त्याच्या याच्यामध्ये चांगली परतन
आणि मसाला म्हणजे पाट्यावरच वाटेल, त्याच्यामुळं ओलसर आहे, तर मग त्याच्यामुळे त्याला पाण्याची काही गरज नाहीये. आणि पाच
आणि चांगली अशी आपल्याला चिकन मस्त अशी शिजून द्यायची.
झाकण ठेव आणि पाच मिनिटं आता चांगली वाफून घ्यायची.
तर बघा आपली चक्की पण मस्त अशी तयार झालेली आहे. आणि आता आता ही गार व्हायला ठेवावं लागणार ना,
हा म्हणजे पूर्ण गार होऊन द्यावं लागत ती चांगली, आपल्याला अर्धा तास अशी गार होऊन द्यावं लागणार आहे.
पूर्ण गार होऊन द्यावं लागल.
तर बघा मस्त अशी शिजली बरं का चांगली.
हा शिजली चांगली शिजली ना.
त्याची पाट शिजली काय बरं?
ठीक आहे, हे बघ हे बाय डायरेक्ट दबती.
शिजली ना? हा एकदम मस्त असा पूर्ण एकदम भारी शिजली. आणि मी तोपर्यंत तिकडे कोथंबीर कापून घेऊ राहिले, कारण आपल्याला गण्यासाठी जेवढी कोथंबीर असते तेवढी कमीच परवडते, कारण एकदम भारी लागते कोथंबीर. तर बघा मी भरपूर कोथंबीर कापून घेतलेली आहे बारीक.
आणि आता कढई उतरून आणि गार व्हायला ठेवून देऊ एका याच्यामध्ये.
हा बाजूला ठेवून दे. हा
मग काय,
तर आता अर्धा एक तास जा म्हणजे अर्धा तास होऊन गेलेला आहे. आणि आपली चक्की बघा पूर्ण अशी गार झालेली आहे. हे बघा
तर आता आपल्याला मस्त असे गणे करायचे आणि सगळं म्हणजे पीठ ते मळून घ्यायचं मस्त. गार झाली ना,
हे बघा लगेच म्हणजे पूर्ण शिजलेली आहे, काही सुद्धा त्याच्यात राहिलेलं नाहीये. आणि ह्याच पद्धतीने आपली चक्की शिजली पाहिजे. तर मी पीठ पण घेतलं.
कारण की जेव्हा आपण जे गणे मळीतो का किंवा मग लाटीतो का तेव्हा ते असे लागले नाही पाहिजे त्याला, चिरते मग ते.
हम्म तर गव्हाचं पीठ घेतलं परातीमध्ये. आणि सगळ्यात मेन गणे करताना या चक्कीचा असं आहे का याच्यात अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आपल्याला थोडा पण, जेवढे म्हणजे पीठ मळल्या जाईल तेवढंच चक्की म्हणजे टाकायची त्याच्यामध्ये पूर्ण टाक. आणि कोथिंबीर पण घ्या कविता.
हा कोथिंबीर कोथिंबीर बारीक कापून ठेवली मग.
हा ना मग
कोथिंबीर पण आपल्याला टाकून घ्यायची आणि कोथिंबीर टाकल्याच्या नंतर आपल्याला चांगलं पीठ असं मळून घ्यायचंय.
तर बघा आपण मस्त असं पीठ मळून घेतलेलं आहे जेवढं चक्कीमध्ये बसन त्या पद्धतीनं, आणि मस्त असा गोळा बी बनवून घेतला पिठाचा. आणि आपल्याला लगेच आता मस्त असे गणे बनवून घ्यायचे. इथं
तवा ठेवा ते तापायला.
आता मस्त चूल पेटली आता. आता मस्त आपल्याला गणे लगेच लाटून घ्यायचे. तर बघा आपल्याला मस्त असे गणे लाटून घ्यायचे. आणि कवितानी मस्त छोटासा उंडा घेतला आणि त्याला तेलात थोडंसं हे करून आणि मस्त असा पीठ लावून आपल्याला पोळीसारखे लाटून घ्यायचे. आणि त्याच्यामध्ये जी थोडी थोडी चक्कीचे हे का ते एकच नंबर लागते, एकदम खायला एकदम भारी लागते.
आणि अशी चक्की दिसली पाहिजे तरी मग खायला पण एकदम भारी लागते. तर बघा मस्त असं आपलं गणा पण लाटून घेतलेला आहे आणि त्याला अशी चार मस्त अशी छिद्र करायचे तेल सोडायला.
ते छिद्र्याने काय होतं, तेल पूर्ण गण्यामध्ये उतरलं जातं आणि गणे एकदम भारी लागते खायला. तर बघा मस्त असा गणा आपला तव्यावर टाकलेला होता. तर मी साईडला तेल पण सोडलं थोडंसं आणि काढून पलटी करून घ्यायचा.
किती भारी हे झालं ना.
हम्म बघ ना, आणि छिद्र्यामध्ये तेल पण सोडून घेऊ राहील थोडं थोडं. तर बघा आपला चक्कीचा गणा किती मस्त असा भाजलेला आहे. दोन्ही साईडना मस्त तेल लावून घेतलं मी त्याला आणि चांगला असा भाजला खाण्यास. तर बघा किती मस्त असा गणा आपला तयार झालेला आहे तेल लावून. आणि मी आता तो एका ताटात काढून घेतला. असेच करून आपल्याला सगळे गणे बनवून घ्यायचे. तर बघा चाललेले आता गणे बनवायचं काम आणि एकदम गरमागरम तर एकच नंबर लागत बरं खायला चक्कीचे गणे. तर बघा मस्त असे आपले गणे तयार होऊ राहिले चुलीवर. आणि इकडं मम्मीचं चाललेलं आहे छोट्या पिल्लाला सांभाळायचं काम. आणि आताच आलेलं आहे दवाखान्यातून, कारण मम्मी दवाखान्यात गेल्या होत्या. पोरांचं काय चाललंय तिकडं बघा बरं.
चला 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 फटाफटा.
ए चला गणे खायला चला.
तर बघा गणे चालू होते आणि मी लाटीत होते आणि ते भाजीत होत्या. म्हणलं की एकदा आहे ना गरम गरमच गणे खायला भारी लागते. मम्मीला दिली त्यांना गरम गरम मस्त गणे देऊ. ताई प्लेट येईन तुमच्यापाशी?
पोरांना बोलव ना.
हा त्या प्लेटीमध्ये द्या ना.
हा देते ना लगेच. शंभूला असं बापील बोला बरं इकडं.
ही बकरी सुटली पा. शंभू सोनपापडी चला ना पटापटा.
कर चालू.
तर बघा मम्मी त्यांचं चालू झालेलं आहे गरमागरम गणे खायचं. आणि सोनपापडी खाल्लं नाही अजून? शंभू ताटत ही खाल्लं
गरम आहे.
लगेच करा ते दुसरे पण.
हा लगेच चालू आहे ना ते, काय गरमागरम पोरांना देऊ ना.
हा ना मग गरम गरमच चांगला का मम्मी?
गरम गरमच चांगलं.
शंभू खाय ना, गरम आहे का लई? खाय बे. तर या सगळेजण चक्कीचे गणे खायला एकदम मस्त असे गणे लागते खायला आणि गरमागरमच गणे लागते खायला मस्त.
शंभू विचार काय झालं शंभू?
शंभू तर बघा सगळेजण खायला लागलेले मस्त गणे. तर सोनपापडी कशी झाली मस्त गणे?
एकच नंबर.
एकच नंबर. शंभू चांगलं झाले.
त्याला बोलता येत नाही तरी.
आणि तू सँडल घालून खाऊ राहिला भाऊ. हा कुठं जायचं तर?
म्हणजे म्हणजे म्हणजे
मंदिराकडं? हा का, चांगलं झाली मम्मी, चरचरीत झाले मस्त.
चांगलं झालं ना. मग चरचरीत झालं.
हा का, काढा आता दादा चल. तर बघा आमचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला चक्कीच्या गाण्याचा कसा वाटला ते आम्हाला नक्की कमेंट मध्ये सांगा. धन्यवाद.